KanhanPipri नगर परिषद हद्दीत सुरू असलेल्या अतिक्रमण निर्मूलन प्रकरणानं आता गंभीर वळण घेतलंय. ग्रोमर वेंचर्सच्या लोकांनी प्रशासनाचा आणि कायद्याचा उघड उघड अपमान करत दुकानदारांना धमकावून त्यांच्या हक्काच्या जागांवर पुन्हा कब्जा करण्यासाठी गुंडागिरीचा कळस गाठला. राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल आणि खासदार श्यामकुमार बर्वे यांच्या आदेशाची पायमल्ली करत प्रशासनाने पुन्हा एकदा बेजबाबदारपणाचं प्रदर्शन केलंय. ग्रोमर वेंचर्सचे प्लॉट मालक आणि त्यांच्या साथीदारांनी प्रशासनाच्या निर्णयाला धुडकावून लावत त्यांच्या जागांवर माती आणि गिट्टी टाकून दुकानदारांना जागा मिळू नये यासाठी शिताफीनं खेळी केली. राज्यमंत्री आणि खासदार यांनी दिलेले स्पष्ट तोंडी आदेशानंतरही प्रशासनाची कृती अतिशय हलगर्जीपणाची ठरलेली आहे. मुख्याधिकारी दीपक घोडके यांनी जागा मोकळी करण्याचा प्रयत्न केले असता या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी प्रशासनाला धमकावून त्यांचे काम रोखण्याचा प्रयत्न केलाय. प्रशासनाने दुकानदारांना त्यांच्या मूळ जागेवर पुनर्वसन करण्याचा कोणताही ठोस उपाय न करता केवळ कागदी कारवाई करण्यात वेळ घालवलाय. यामुळेच ग्रोमर वेंचर्सच्या लोकांना बिनधास्तपणे गुंडगिरी करण्याचं धाडस मिळालंय. दुकानदारांच्या जागांवर पुन्हा रात्रीच्या अंधारात माती आणि गिट्टी टाकून बेकायदेशीर कब्जा करण्याचा प्रयत्न झालाय, ज्यावर प्रशासनानं केवळ निष्क्रिय बघ्यांची भूमिका घेतली आहे. अतिक्रमण कारवाईतून बेघर झालेल्या दुकानदारांचे आधीच कंबरडे मोडले आहे. त्यातच आता ग्रोमर वेंचर्सच्या या गुंड प्रवृत्तीनं त्यांचं पुनर्वसनही रोखलंय. या प्रकारामुळे दुकानदारावर बेरोजगारीचे संकट कोसळलं असून त्यांच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह मोठ्या संकटात सापडलाय. ग्रोमर वेंचर्सच्या गुंडांनी शासकीय कामात अडथळा आणणे, प्रशासनाला धमकावणे आणि पुन्हा जागा अडकवणे यांसारखे गुन्हे उघडपणे केले आहे. त्यामुळे कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. पोलीस आणि प्रशासन दोन्ही या प्रकरणात नाकर्तेपणाची भूमिका बजावत असल्याने नागरिकांमध्ये रोष निर्माण झाले. या प्रकरणामुळे कन्हान शहरात गुन्हेगारीचे जाळे वाढण्याची भीती व्यक्त होते. बाहेरून आलेल्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी शहरात अराजकतेचे वातावरण निर्माण केले. शासनाने वेळेवर योग्य ती कारवाई केली नाही तर भविष्यात या गुंडगिरीचे प्रमाण अधिकच वाढण्याचा धोका आहे. राज्यमंत्री आशिष जयस्वाल आणि खासदार श्यामकुमार बर्वे यांनी 23 किंवा 24 जानेवारीला नगर परिषद कार्यालयात या संदर्भात बैठक आयोजित केली आहे. त्यांनी दुकानदारांच्या समस्या सोडवून त्यांचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिलं. मात्र प्रशासनाचा हलगर्जीपणा आणि नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांची भूमिका या चर्चेच्या यशावर संशय निर्माण करत आहे. माजी खासदार प्रकाश जाधव यांनी 27 जानेवारीपर्यंत दुकानदारांचं पुनर्वसन झालं नाही तर तीव्र जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिला. स्थानिक नागरिक आणि दुकानदारही या अन्यायाविरुद्ध आक्रमक झाले असून शासनानं योग्य पावले उचलली नाही तर कन्हानमध्ये मोठा संघर्ष उभा राहू शकतो. प्रशासनाने गुंड प्रवृत्तीच्या लोकांविरोधात कठोर कारवाई करून कायदा सुव्यवस्थेचा धाक निर्माण केला पाहिजे, अन्यथा नागरिकांचा प्रशासनावरचा विश्वास उडेल आणि कन्हान शहर गुंडगिरीच्या आगीत होरपळले जाईल. Garja Maharashtra 24 News करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.